आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी एस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188. केंद्र शासनानं महिलांसाठी विविध नाविन्यपूर्ण योजना राबवल्यात, ज्यामुळे महिलांचं जीवनमान आणि आर्थिक स्तर उंचावलं आहे. खासदार धैर्यशील माने यांनीही या मतदारसंघात महिलांसाठी विविध योजना व त्यासाठी निधी खेचून आणून महिलांना समाजात सन्मान मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले आहेत. आणि महिलांच्या प्रगतीसाठी नेहमी पाठीशी राहणाऱ्या धैर्यशील माने यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन पुण्याच्या बहुचर्चित खासदार सौ मेधा कुलकर्णी यांनी केलं. शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे आयोजित महिला मेळाव्यात त्या बोलत होत्या. त्यानंतर त्यांनी इचलकरंजीत निरनिराळ्या ठिकाणी भेटी दिल्या. देशाचं भवितव्य घडवण्यासाठी व मतदारसंघाचा विकास गतिशील करण्यासाठी धैर्यशील मानेंच्या पाठीशी राहण्याचं आवाहन केलं. यावेळी माजी खासदार निवेदिता माने म्हणाल्या की ग्रामीण भागातील महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहाव्यात यासाठी केंद्र व राज्य शासनाने बचत गटाच्या माध्यमातून महिलांना आर्थिक मदत पोहोचवली आहे. महिलांना ST प्रवासात 50% सवलत दिली आहे. महिलांना सक्षम करण्यासाठी कटिबद्ध असलेल्या धैर्यशील मानेंना विजयी करण्याचं आवाहन त्यांनी केलं. यावेळी भाजपा संघटक नीता केळकर यांनी मनोगत व्यक्त केलं. त्यांच्यासोबत भाजप जिल्हा महिला आघाडीच्या सरचिटणीस सौ रमा फाटक, जिल्हाध्यक्षा पुष्पा पाटील, नूतन कुमारी, वर्षा पाटील, तेजस्विनी पाटील, माजी नगराध्यक्षा डॉक्टर नीता माने, स्वाती पाटील, महादेवी बिराजदार, रागिनी शर्मा, जिल्हा उपाध्यक्षा अंजुम जमादार, अश्विनी कुबडगे, माधवी पाटील आदी उपस्थित होत्या.
भगिनींची ताकद तुम्ही ओळखा, कारण त्या सगळं करून तेवढंच तोडीस तोड काम हे पक्षामध्ये करत आहेत. आणि म्हणूनच आज तुमचा महिला मेळावा जो आहे तो पुष्पाताईंनी, रमाताईंनी आणि सगळ्या ताईंनी आयोजित केलाय. धैर्यशील मानेंच्या पाठीमागे जर उभी राहिली ना, तुमची सगळ्यांची ताकद, या सगळ्या गृहलक्ष्मींची ताकद जर धैर्यशील माने यांच्या पाठीमागे उभे राहिली तर आपण हे शिवधनुष्य जे आहे ते उचलून आणि तिकडे लक्ष्मीचं जे कमळ आहे दिल्लीमध्ये त्याला आपण बळकटी देणार आहोत. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी महिला असतील, राष्ट्रवादीच्या पदाधिकारी महिला असतील, शिवसेनेच्या पदाधिकारी महिला असतील, सगळ्यांनी गावागावांमध्ये जाऊन हा प्रचार करायचा आहे. आणि ही निवडणूक ही मोदी विरुद्ध राहुल गांधी यांची आहे, बरोबर की नाही? ही निवडणूक आपल्या भवितव्याची निवडणूक आहे, बरोबर आहे? मगाशी नीताताईंनी